आपल्या भारताचा झेंडा तब्बल सहा वेळा बदलला गेला आहे. सर्वात पहिला झेंडा एकोणीसशे सहा साली कोलकात्यात फडकवला गेला. त्यात आठ पांढरे कमळ होते, जे भारतातील आठ प्रदेशांचं प्रतीक होतं. तसंच त्यातलं सूर्य आणि चंद्र हे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक होतं. पण एका वर्षातच त्यातील आठ कमळाच्या जागी आठ तारे लावले गेले आणि झेंडा असं दिसू लागला. यानंतर एकोणीसशे सात मध्ये ब्रिटिशांनी एक मिश्र झेंडा तयार केला, पण तो भारतीयांना फारसा आवडला नाही. मग एकोणीसशे एकवीस साली पिंगली व्यंकय्यांनी महात्मा गांधीजी समोर नवीन झेंडा ठेवला. त्यात लाल रंग हिंदूसाठी, हिरवा रंग मुस्लिमसाठी आणि पांढरा रंग इतर सर्व समाजासाठी दाखवलं होतं. गांधीजींना हा झेंडा एवढा आवडला की तब्बल दहा वर्ष तो वापरला गेला. नंतर लाल रंगाच्या ऐवजी केशरी रंग रिप्लेस करण्यात आलं आणि शेवटी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्य मिळाल्यावर झेंड्याच्या मध्यभागी अशोक चक्र लावण्यात आलं आणि त्याला तिरंगा असं नाव दिलं. आजपर्यंत आपण तो अभिमानाने फडकवतो. तर यापैकी तुमचा आवडता झेंडा कोणता कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा.